हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील नांगुर्ले आदिवासी वाडीत आता लहान मुलांसाठी शिक्षण आणि पोषणाची नवी सोय उपलब्ध झाली आहे. प्रधानमंत्री जनमन योजना I C D S अंतर्गत मंजूर झालेली तालुक्यातील पहिली अंगणवाडी लोकाभिमुख कार्यक्रमात या अंगणवाडीचं उद्घाटन करण्यात आलं. या अंगणवाडीचं लोकार्पण रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते पार पडलं. आदिवासी वस्तीमध्ये आतापर्यंत अंगणवाडीची सुविधा नसल्यानं लहान मुलं शिक्षणासोबत पोषण आहारापासून वंचित होती. मात्र आता या उपक्रमामुळे त्यांच्यासाठी नव्या आशेचा किरण निर्माण झालाय. स्थानिकांनी हा विषय माजी उपाध्यक्ष घारे यांच्या निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी तत्परतेनं पाठपुरावा करत ही सुविधा उभारण्यास पुढाकार घेतला. कर्जत तालुक्यात मंजूर झालेल्या सर्व अंगणवाड्यांपैकी सर्वात प्रथम पूर्ण झालेली हीच नांगुर्लेवाडीची अंगणवाडी. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस राजेंद्र निगुडकर, महिला संघटक पूजा सुर्वे तसंच अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. परिसरातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी हजर राहिले.
पळसदरी ग्रामपंचायतीमधील नांगुर्ले आदिवासी वाडीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि आदरणीय आमच्या नेत्या आदितीताई तटकरे यांच्या प्रयत्नाने जनगणमन या योजनेतून ही पल नांगुर्ल्याची अंगणवाडी मंजूर करून घेतली आणि तिचं आज काम पूर्ण झालेलं आहे. तिचं उद्घाटन करण्यासाठी मी आणि आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख मंडळी या उद्घाटनासाठी उपस्थित होते आणि एक चांगली इमारत या आदिवासी वाडीमध्ये झाली. मला पूर्ण या आदिवासी वाडीतील मंडळींचं आणि जे ठेकेदार होते आणि आमचे सर्व ग्रामस्थ होते यांचं मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचा आहे. आणि ही आज चांगली अंगणवाडी या वाडीमध्ये झाल्यामुळं अनेक वर्ष अंगणवाडीपासून ही आदिवासी वाडी वंचित होती. तिथल्या लोकांची अनेक वेळा मागणी होती की आम्हाला आमच्या आदिवासी वाडीमध्ये आमच्या मुलांसाठी, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक अंगणवाडीची आवश्यकता आहे. ती अंगणवाडी आमच्या आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून आम्ही ती मंजूर करून आज त्याचं काम पूर्ण झालेलं आहे.
मल्हार पवार, कर्जत.